सध्याच्या काळात वेगाने बदलणाऱ्या जगामध्ये वैद्यकीय क्षेत्रातील सेवा सुविधाही अतिशय वेगाने बदलत आहेत. वैद्यकीय सोयी सुविधा व आजारांची माहिती आपल्याला असणे ही गरजेची बाब आहे. KEM रुग्णालयाचा शतक महोत्सवी सोहळा नुकताच पार पडला. त्यामध्ये अमिताभ बच्चन यांनी विशेष उपस्थिती नोंदवली होती. पोलिओसारख्या आजाराला राष्ट्रीय पातळीवर हटवण्याच्या मोहिमेत आपण सर्व समाजाने एकत्र येऊन यश मिळवलं. नॉन अल्कोहोलिक स्टीटोहेपेटायटिस आजारालाही हटवण्यासाठी संकल्प करूयात. या मोहिमेसाठी वैद्यकीय क्षेत्रासोबत सदिच्छा दूत म्हणून कार्यरत राहणार असल्याची ग्वाही Bollywood अभिनेते अमिताभ बच्चन यांनी या कार्यक्रमादरम्यान दिली. या प्रसंगी non alcoholic fatty liver disease आजाराबाबतच्या माहिती पुस्तिकेचे अनावरणही करण्यात आले. फॅटी लिव्हर आजाराविषयी अधिक माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. सध्या माणसाचं आयुष्य हे कमी होताना दिसून येत आहे. अचानक कधी काय घडेल याची शाश्वती देणं कठीण झालंय. अनेक आजार असतात, पण त्यात नवनवीन आजारांची भर पडतच असते. पोलिओ आणि क्षयरोगासारख्या संसर्गजन्य आजाराविरोधात अनेक सार्वजनिक आरोग्य मोहिमांचे ब्रँड अँबॅसिडर असलेले अभिनेते अमिताभ बच्चन आता जीवनशैलीशी संबंधित आजाराविरुद्ध लढा देऊ इच्छितात. नुकत्याच झालेल्या KEM रुग्णालयाच्या शतक महोत्सवी सोहळ्यात नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर रोगाचा लढा देण्यासाठी त्यांनी आवाहन केले आहे. या सोहळ्यामध्ये फॅटी लिव्हर आजाराशी संबंधित क्लिनिकचे उद्घाटन अमिताभ बच्चन यांच्या हस्ते करण्यात आले. आता हा फॅटी लिव्हर आजार नेमका आहे तरी काय? यकृतातील स्टिटोसिसशी संबंधित अनेक आजारांना एकत्रितपणे स्टिटोटिक यकृत रोग असे म्हटले जाते, ज्याला सामान्यतः FLD किंवा फॅटी यकृत रोग म्हणून ओळखले जाते. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या यकृतामध्ये अल्कोहोल किंवा इतर कारणांमुळे चरबी जमा होते, तेव्हा यकृत मोठ्या प्रमाणात खराब होते आणि त्वरित काळजी घेणे आवश्यक असते. जेव्हा तुमच्या यकृताच्या वजनाच्या 5% पेक्षा जास्त चरबी जमा होते, तेव्हा ती एक गंभीर समस्या बनते. मेटाबॉलिक सिंड्रोम, उच्च रक्तदाब, पोटाच्या आकारात वाढ, वजनात वाढ असलेल्या लोकांना फॅटी लिव्हर हा आजार होण्याची शक्यता असते. फॅटी लिव्हर रोगाचे दोन प्रकार आहेत, ते म्हणजे NAFLD आणि नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर. यकृतामध्ये चरबी जमा झाल्यामुळे नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर रोग आणि अल्कोहोलिक फॅटी लिव्हर रोग होतो, ज्यामुळे यकृत खराब होते. थकवा जाणवणे, भूक न लागणे आणि वजन कमी होणे हे काही सूचक आहेत, ज्याकडे माणसांनी लक्ष देणं आवश्यक आहे, कारण या स्थितींमध्ये सहसा फॅटी यकृत रोगाची लक्षणे दिसत नाहीत.
FLDवर ताबडतोब उपचार करणे आवश्यक आहे, अन्यथा ते कावीळ, खाज सुटणे आणि सूजमध्ये विकसित होऊ शकतात. NAFLD मध्ये लठ्ठपणामुळे व मधुमेहामुळे यकृताचे आकुंचन होऊ शकते आणि याचा त्रास उद्भवू शकतो. दारू प्यायल्याने अल्कोहोलिक फॅटी लिव्हर होऊ शकते. जर एखाद्या व्यक्तीने यकृत हाताळू शकते त्यापेक्षा जास्त प्रमाणात दारूचे सेवन केले तर या आजाराला तोंड द्यावे लागते. याचे काही वेगळे परिणाम देखील होतात, ते म्हणजे ओटीपोटाच्या वरच्या उजव्या बाजूला वेदना किंवा अस्वस्थता जाणवते, यकृत वाढणे ज्यामुळे ताप, मळमळ, उलट्या, ओटीपोटात दुखणे यामध्ये कावीळ देखील होऊ शकते. अल्कोहोलिक फॅटी यकृत समस्या प्रामुख्याने यकृताच्या पेशींमध्ये अतिरिक्त चरबी साचल्यामुळे उद्भवतात. ही परिस्थिती विविध परिस्थितींमुळे उद्भवू शकते. अल्कोहोलच्या अतिसेवनामुळे FLD होऊ शकते. यामुळे यकृताच्या चयापचय कार्यामध्ये बदल होतो. अल्कोहोलचे सेवन न करणाऱ्या व्यक्तींमध्ये फॅटी लिव्हरच्या समस्येचे मुख्य कारण अजून समजून आलेले नाही, परंतु असे म्हटले जाऊ शकते की या व्यक्तींच्या शरीरात एकतर जास्त चरबी निर्माण होते किंवा चरबीचे प्रभावीपणे चयापचय होत नाही. आता यावर नेमका उपाय काय? तर तसं बघायला गेलं तर फॅटी लिव्हर रोगावर कोणता विशिष्ट उपचार नाही, परंतु दारूचे सेवन न करणे, योग्य व समायोजक आहार करणे, वजन कमी करण्यासाठी शारीरिक हालचाल करणे, यकृतासाठी हानिकारक असलेल्या औषधांपासून दूर राहणे हेच यावरचे मुख्य उपाय आपल्याला सांगता येतील. तसेच यकृताचे संरक्षण करण्यासाठी डॉक्टर हिपॅटायटिस ए आणि हिपॅटायटिस बी लस घेण्याची शिफारस करू शकतात. या व्यतिरिक्त ते रुग्णाच्या स्थितीवर आधारित नियमित हिपॅटायटिस सी परीक्षांचा सल्ला देखील देऊ शकतात. हे डॉक्टरांना फॅटी यकृत रोगावर उपचार करण्यास मदत करते. फॅटी यकृत रोगावर सहज उपचार होत नसले तरी संतुलित आहार, योग्य वजन राखणे, वारंवार व्यायाम करणे आणि अल्कोहोलचे सेवन टाळणे याद्वारे प्रतिबंध केला जाऊ शकतो. तसेच यकृत निरोगी असल्याची खात्री करण्यासाठी यकृताची नियमित तपासणी करणे महत्त्वाचे आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.